गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
स्वामी प्रतिष्ठान दहीहंडीच्या माध्यमातून आपण हे दुसरं वर्ष आहे. आपण मुंबई ठाण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपली दहीहंडी उत्सव साजरा होतो आणि आज खूप अतिशय आनंद होत आहे. काल मी सत्तावीसची ठाण्यातली अशी दहीहंडी मोठ्या उत्सवात पार पडली. आज साडेचारशे मंडळापैकी पावणे तीनशे मंडळाने हजेरी लावली. तोच उत्सव मी आज आपल्या भागामध्ये कालपासून फिरतो आहे. का आज तेरणी हलकर्णीमध्ये एक दहीहंडी झाली, चंदनकुडमध्ये दहीहंडी झाली, आज आजरा भागामध्ये दहीहंडी आहे आणि उद्या आमच्या नेसरी भागात आहे. आणि हीच आपली अखंड ह्या महाराष्ट्रामध्ये की आपण देशामध्ये एकमेव आपला दहीहंडी उत्सव हा मोठ्या म मना ह्यानेच उत्सव साजरा होतो. आणि खास करून मला कौतुक करावं लागेल महाराष्ट्र शासनाचं की हा साहसी खेळचा दर्जा दिल्यामुळे बरेच होतकरू क्रीडापटू तयार होतात आणि त्यांना साहसी दर्जा दिल्यामुळे आज बऱ्याच स्पोर्ट्समध्ये स्पोर्ट्सला चांगला दर्जा दिला आहे. ह्यांना प्रो कबड्डीचा पण आपला यावर्षी ठाण्यातून सुरुवात झाली आणि मला वाटते आता सध्याचे सात आठ संघ आले आहेत, कारण भविष्यात आपल्या भागामध्ये खूप मोठे मोठे संघ येतील आणि मुंबईच्या धर्तीवरती तेवढे मोठे नाही झाले तरी त्याच्या कमी पण नाही होणार, एवढी मला आता एक सगळ्यांचं वातावरण बघून वाटते. अशा वेळेला दहीहंडी अजून याच्या मोठ्या प्रमाणात साजरी होईल.
दादा, नेमकी तयारी काय आहे तुमची? संघांना काय आवाहन करताय तुम्ही?
मग संघाने आपलं एवढंच म्हणायचं की बाबा दहीहंडी उत्सव साजरा करते वेळी आपण सगळं कायद्याचं बंधन आणि आपण जे नियोजन आपण विमा कवच आपण डिक्लेअर केले आणि का त्यांनी शांततेने एकदम शिस्तबद्ध सर्व नियम अटीचं पालन करून त्यांनी व्यवस्थित त्यांनी पार पाडावं. आपण अडीच लाखाचं बक्षीस आपण जाहीर केले आणि का एक उज्ज्वल अजून एक चांगला टीम संघाच्या आपण चौकशी अजून काय असेल तर आपण त्याला बघू, एक एक्स्ट्रा करू शकतो काय ते.
चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख आहात तुम्ही, चंदगडमध्ये तुमची ही दहीहंडी का होत नाही?
नाही, काय असते, आज मुंबईला सत्तावीस तारखेला झाली, आज इथे एक तारखेला आहे. नियोजन असते, नियोजन व्यवस्थित नीटनेटकं करायला लागते, काळजी घ्यायला लागते. आज गोविंदा पथक तीन तीन चार चार महिने ते प्रॅक्टिस करतात, मग त्याच्यातून वेळात वेळ काढून आपल्याला जसं त्यांना पण जमलं पाहिजेत गोष्टी की एकाच दिवशी सगळं शक्य होणं बघितलं पाहिजेत आणि ते एकदम यशस्वीरित्या थोडी काळजी काळजी पण घ्यायला लागते. तर पुढच्या वर्षी चंदगडमध्ये भव्य दिव्य दहीहंडी हे शंभर टक्के होईल. आणि आपला तुम्ही मगाशी विचारलात बाबा सेलिब्रिटीज कोण आहेत, आता गोविंदा पथक जे तीन तीन चार चार महिने आपली प्रॅक्टिस करतात आणि ह्यावेळेचं महिला विशेष करून आज मुंबईवरून महिलांचं सात पथक, सात थर दहीहंडी लावणार, एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे ते येणार आहे. आणि आमचा सेलिब्रिटी म्हटलं तर दहीहंडीचे सर्व गोविंदाच आमचा सेलिब्रिटी आहेत. आम्ही ते टार्गेट त्यांची प्रॅक्टिस त्यांच्यासाठी करतोय आणि आपली येणारी जनता मग नंतर त्या त्याच्यानंतर सुद्धा काय होत असेल मित्रपरिवार आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये ते येतील, ते आपण संध्याकाळ पण ठरवू, सांगू आम्हाला नावं करू
पुढच्या वर्षीची दहीहंडी ही आमदार शिवाजीराव भाऊ पाटील यांची दहीहंडी हो अशीच सदिच्छा इथं उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि भाऊंनी सुद्धा आपल्याला विश्वास दिलेला आहे की चंदगड भागामध्ये प्रत्येक ठिकठिकाणी ते मोठ्या प्रमाणात हा दही हा दहीहंडीचा उत्सव साजरा करणार आहे.
त्याच्याच ठिकाणी.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, गडहिंग्लज.